मित्रांनो नमस्कार. Naveen Ghadamodi या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे एका अतिशय महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनसह, एका अतिशय महत्त्वाच्या अपडेटसह स्वागत आहे. मित्रांनो, आजची जी इन्फॉर्मेशन आहे, आजची जी अपडेट आहे ती आपल्या ज्येष्ठ नागरिकांसाठी अतिशय महत्त्वाची आणि त्यांच्या फायद्याची आहे. कारण की मित्रांनो, सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र राज्य शासनाच्या सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाने राज्यातील पासष्ट वर्ष वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांसाठी मुख्यमंत्री वयोश्री योजनेसंदर्भात एक शासन निर्णय निर्गमित केला होता. मित्रांनो, आता ती योजना महाराष्ट्र राज्यामध्ये सुरू झालेली आहे. लक्षात घ्या मित्रांनो, राज्यातील पासष्ट वर्ष व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयोमान परत्वे येणारं अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य उपकरणे, साधने खरेदी करण्याकरिता तसेच मनस्वास्थ्य केंद्र, योगोपचार केंद्र इत्यादीद्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री वयोश्री योजना सामाजिक न्याय विभागामार्फत सुरू करण्यात आलेली आहे. आणि या योजनेअंतर्गत पात्र ज्येष्ठ नागरिकांना तीन हजार रुपयांच्या मर्यादेत डी बी टी प्रणालीद्वारे निधी वितरित करण्यात येणार आहे. डी बी टी प्रणालीद्वारे म्हणजे मित्रांनो डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, म्हणजेच लाभार्थ्यांचे जे बँक खाते आहे त्यावरती हा जो निधी मिळणार आहे तीन हजार रुपयांचा, तो डायरेक्ट ऑनलाईन पद्धतीने जमा हा केला जाणार आहे. मित्रांनो लक्षात घ्या, सध्या मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची सुविधा उपलब्ध नाही. अर्ज जो करायचा आहे तो ऑफलाईन पद्धतीने करायचा आहे. योजनेसाठी अर्ज करण्यासाठी तुम्हाला तुमच्या जवळच्या तहसील कार्यालयात किंवा अधिकृत महानगरपालिका कार्यालयात जावे लागेल, तेथून तुम्हाला अर्ज घ्यावा लागेल. आता मित्रांनो, या संबंधितील जी इन्फॉर्मेशन आहे तुम्ही या कार्यालयांमध्ये जा, त्या ठिकाणी चौकशी करा किंवा मित्रांनो तुम्ही तुमच्या जर तुम्ही खेडेगावामध्ये राहत असाल तर तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये ग्रामसेवकाकडे किंवा तेथील जे स्टाफ आहे त्या ठिकाणी देखील या योजनेचे जे ऑफलाईन अर्ज आहेत ते नेमकी कुठे मिळतील आणि कशा पद्धतीने ते भरायचे आहे याबद्दलची इन्फॉर्मेशन तुम्ही तेथूनही घेऊ शकतात. मित्रांनो, मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदारासाठी काही पात्रतेचे निकष आहेत. अर्जदाराचे वय पासष्ट वर्ष किंवा त्याहून अधिक असावे. अर्जदार महाराष्ट्र राज्याचा कायमचा रहिवासी असणे आवश्यक आहे. अर्जदाराचे वार्षिक उत्पन्न दोन लाखाच्या आत असावे. आता मित्रांनो, ही जी वयोमर्यादा आहे वेळोवेळी बदलू शकते, त्यामुळे नवीनतम माहितीसाठी अधिकृत वेबसाईट ज्यावेळेस तुम्ही अर्ज भराल त्यावेळेस बघून घ्या.
अर्जदाराकडे आधार कार्ड असणे अनिवार्य आहे. अर्जदाराला कोणत्याही प्रकारची सरकारी किंवा गैरसरकारी पेन्शन मिळत नसावी. काही अपवाद असू शकतात. अद्यतनित माहितीसाठी अधिकृत वेबसाईट तुम्ही बघून घ्या. मित्रांनो, मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे नेमकी कोणती आहेत? तर मित्रांनो, पासपोर्ट आकाराचे दोन फोटो, वयाचा पुरावा. आता वयाचा जो पुरावा आहे त्यासाठी तुम्ही जन्म प्रमाणपत्र देऊ शकतात, आधार कार्ड देऊ शकतात. रहिवासी पुरावा, वही रहिवासी पुराव्यासाठी तुम्ही आधार कार्ड देऊ शकतात, रेशन कार्ड देऊ शकतात, वीज बिल देखील तुम्ही देऊ शकतात. यानंतर उत्पन्नाचा पुरावा मित्रांनो तुम्हाला लागेल, बँक खात्याच्या पासबुकची छायाप्रत I F S C कोडसह. त्यानंतर स्वघोषणा फॉर्म. आता स्वघोषणापत्र जे आहे तुम्हाला कोणत्याही प्रकारची पेन्शन मिळत नाही या संदर्भीची तुम्हाला द्यावे लागेल. मित्रांनो, तुम्ही अर्ज सबमिट केल्यानंतर तुम्हाला एक पोचपावती मिळेल. ही पोचपावती सुरक्षित ठेवा, कारण की अर्जाची छाननी केली जाईल आणि पात्रतेच्या आधारावर तुम्हाला योजनेचा लाभ हा मिळू शकेल. आता मित्रांनो, ही जी इन्फॉर्मेशन मी तुम्हाला सांगितली ती माझा सांगण्याचा उद्देश एवढाच होता की ही जी योजना आहे ती योजना मित्रांनो सुरू झालेली आहे. मग या संदर्भातील अर्ज तुम्ही चौकशी करून नेमकी कुठे भरायचा आहे तो तुम्ही नजीकच्या ग्रामपंचायतीमध्ये, नगरपालिकेमध्ये किंवा तहसील कार्यालयामध्ये त्या ठिकाणी जी यंत्रणा आहे त्या ठिकाणी मित्रांनो चौकशी करा आणि योग्य ठिकाणी फॉर्म तुम्ही लवकरात लवकर भरा. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या योजनेसंदर्भातील तुम्हाला आणखीन सविस्तर डीप इन्फॉर्मेशन जर हवी असेल तर मग मित्रांनो या योजनेसंदर्भातील सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी जो शासन निर्णय महाराष्ट्र राज्य शासनाने निर्गमित केलेला आहे त्याबद्दलची इन्फॉर्मेशन देणारा सविस्तर व्हिडिओ मी आपल्या चॅनलद्वारे बनवलेला आहे. तो सविस्तर व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही वरती मित्रांनो आय बटनवरती क्लिक करा आणि तो व्हिडिओ तुम्ही सविस्तररित्या पाहू शकतात. आशा आहे मित्रांनो ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल, नक्कीच युजफुल वाटली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त ह्या व्हिडिओला शेअर देखील करा. धन्यवाद मित्रांनो.